नमस्कार मित्रांनो, मी अमोल शेलवटकर Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर मित्रो, आजच्या या व्हिडिओमधून मी एक सुंदरसं पर्यटन स्थळ जे हिंगणघाटपासून फक्त अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर हे असलेलं फार सुंदर असं स्थळ आहे आणि माझ्यासोबत आज माझे मित्रसुद्धा या पर्यटन स्थळाला व्हिजिट करणार आहे, माझे मित्र प्रफुल्ल आणि तारकेश. तर हा ब्लॉग फार सुंदर असा होणार आहे. पाठीमागील जे दृश्य बघत आहात, आज थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु फारच आल्हाददायक असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या अशा वातावरणामध्ये या प्लेसला व्हिजिट करण्यात फारच आनंद होतो. आणि या व्हिडिओतून मी हा संपूर्ण स्थळ एक्सप्लोअर करणार आहोत, कसं यायचं याबद्दलही माहिती देणार आहोत. चला मित्रो, आपल्याला अजूनही प्रवास करून समोरच्या दिशेने जायचं आहे. आता निंबा आणि आरंभा या गावाजवळूनच हे पोथरा डॅम आहे, तर तिथं आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचे आहे आणि पुढील दृश्य मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहोत. तर चला मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रो, आता आपण या स्थळावर पोहोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागील जे दृश्य दिसत आहे फारच निसर्गरम्य असं वातावरण आहे. बघा, आम्ही आता थोडं पायदळ चालून या रस्त्याने समोर जाणार आहोत आणि इथून तुम्हाला या संपूर्ण डॅमचं निसर्गरम्य असं दृश्य तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. चला मित्रो, आपण जिथे छोटासा धबधबा आहे ते त्या स्थळावर आपण जाणार आहोत. मित्रो, आता आपण पोहोचलेलो आहोत पोथरा डॅमवर आणि हा पोथरा डॅमचा परिसर आहे आणि इथून पुढे जायला रस्ता आहे. तर येथील बंधारा जो आहे त्याच्या वरच्या भागावरती आपण जाणार आहोत आणि पायदळच आपण या रस्त्याने जाणार आहोत व पुढील दृश्याचा आनंद घेणार आहोत. तर बघा मित्रो, किती अफाट असं पोथरा डॅमचं पात्र आहे.
मित्रो, आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत आणि कातर वेळ आहे. आताच थोडासा पाऊस इथे भरपूर पडलेला आहे आणि त्यामुळे येथील संपूर्ण वातावरण फारच रम्य असं झालेलं आहे. आणि आम्ही आता पायदळच या धरणाच्या बांधावरून आम्ही समोर जात आहोत आणि हा जलाशय तसा कमीच भरलेला आहे, पाहिजे तेवढा नाही, पण तरी इथचा जलसाठा भरपूर दिवस पुरेल असाच आहे. मित्र तारकेशजी रामटेके सुद्धा आणि मिस्टर प्रफुल्ल हे सुद्धा मित्र मंडळी या संपूर्ण प्रवासामध्ये येथील रम्य वातावरणाचा आनंद घेत आहे. तर मित्रो, आता इथे जे जलशुद्धीकरण इथे एक विहीर आहे, तर या विहिरीच्या या स्थळावर आपण पोचलो आणि या स्थळावरून आपल्याला या संपूर्ण पोथरा डॅमचं इथून आपल्याला विहंगम असं दृश्य अनुभवता येईल. तर चला मित्रो, येथील सुद्धा दृश्य आपण बघूया. तर वाया नंदुरी मार्गे सुद्धा तुम्हाला या स्थळावर येता येते किंवा जाम मार्गे सुद्धा या स्थळावर तुम्हाला पोहोचता येते. मित्रो, इथे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळातर्फे इथे एक सूचना फलक लावलेला आहे आणि इथे पर्यटकांनी काय करू नये याबाबतही माहिती फलक इथं लावलेला आहे. तर मित्रो, इथे आपण पर्यटक म्हणून आले असता इथे या सूचनांचे पालन करावे व येथील निसर्गरम्य वातावरणाचा सुद्धा आपण आनंद घ्यावा. तर मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नोंदवावी आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रो, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. Okay, bye bye, see you again.